नमस्कार मित्रांनो, मी विनोद बांधणकर. मित्रांनो, जीवन प्रमाणपत्र म्हणजेच हयातीचा दाखला हे सर्व पेन्शन धारकांना दरवर्षी काढावं लागते. याची तारीख ही दरवर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये सुरू होत असते. तर हे जीवन प्रमाणपत्र प्रत्येक पेन्शनर हे घरबसल्या मोबाईलमध्ये अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये सहजरित्या काढू शकतात. हे जीवन प्रमाणपत्र कसे काढायचे हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. सर्च ऑप्शनमध्ये Aadhar fase R D या ऑप्शन या ठिकाणी सर्च करायचं आहे. Aadhar fase R D हे ॲप आपल्याला या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. हे फक्त या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचे आणि या ठिकाणी या ठिकाणून बाहेर पडायचे. त्यानंतर परत तुम्ही या ठिकाणी प्ले स्टोअरमध्ये सर्च या ऑप्शनमध्ये जीवन प्रमाण हे ॲप या ठिकाणी सर्च करायचे आहे आणि हे ॲप या ठिकाणी आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. हे ॲप या ठिकाणी इन्स्टॉल झाल्यानंतर या ठिकाणी ओपन करा. ॲप या ठिकाणी ओपन झाल्यानंतर असा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर येईल. सर्वात वरती उजव्या बाजूला लँग्वेज या ठिकाणी दाखवत आहे इंग्लिश, त्यावरती क्लिक करा आणि आपली मराठी ही लँग्वेज या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. उपकरण नोंदणी आणि प्रचालक ओळख म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक नोंदणी करण्यासाठी एक आधार क्रमांक, मोबाईल नंबर आणि ईमेल I D या ठिकाणी टाकावं लागते. ती घरातील कोण्याही व्यक्तीची असली तरी चालेल. या ठिकाणी तुम्हाला त्याचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाका, त्यानंतर ईमेल पत्ता टाका आणि सादर करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. दिलेल्या मोबाईलवरती एक ओ टी पी आलेला O T P O T P बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी उपकरण नोंदणी आणि प्रचालक ओळख याचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. ज्याचा आधार नंबर, मोबाईल नंबर टाकून आपण या ठिकाणी ओ टी पी घेतात त्यांचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. दिलेली सूचना या ठिकाणी वाचून घ्यायची आहे. दिलेल्या रकान्यामध्ये टिक करायची आहे. त्यानंतर स्क्रोल करून खाली या आणि स्कॅन करा यावरती क्लिक करा. या ठिकाणी काही परमिशन्स तुम्हाला मागितले जातील त्या अलाव करा. या ठिकाणी फेस ऑथेंटिकेशन या ठिकाणी घेतल्या जाईल, तुमचा फोटो या ठिकाणी घेतला जाईल. ज्यावेळेस कॅमेरा तुमच्यासमोर ओपन होईल त्यावेळेस त्या कॅमेऱ्यामध्ये बघून डोळे या ठिकाणी खालीवर करायचे आहे. सर्कल संपूर्ण ग्रीन कलरचे झाल्यानंतर तुमचे फेस ऑथेंटिकेशन या ठिकाणी सक्सेसफुली झालेले आहे असा मेसेज सुद्धा या ठिकाणी येईल. प्रचालक प्रमाणीकरण यशस्वी असा मेसेज या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर आता या ठिकाणी निवृत्ती वेतनधारकाची ओळख म्हणजे आता या ठिकाणी आपल्याला निवृत्ती वेतनधारकाचे हयातीचे प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला सबमिट करायचे आहे. त्याकरता आपल्याला या ठिकाणी आधार यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि निवृत्ती वेतनधारकाचा आधार क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. तर दिलेल्या दिलेल्या रकान्यामध्ये आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे.
ईमेल पत्ता प्रविष्ट करा. ईमेल जर असेल तर टाका, नसेल तर आवश्यकता नाही. त्यानंतर सादर करा यावरती क्लिक करा. सादर करा यावरती क्लिक केल्यानंतर दिलेल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. आलेला O T P O T P बॉक्समध्ये टाका आणि सादर करा यावरती क्लिक करा. निवृत्ती वेतनधारकाची ओळख याखाली तुमचा पी पी ओ क्रमांक निवडा, त्यावरती क्लिक करा आणि तुमचा पी पी ओ नंबर या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर निवृत्ती वेतनधारकाचे नाव या ठिकाणी खाली दाखवण्यात येईल. या ठिकाणी स्क्रोल करून सर्वात खाली या ठिकाणी या. या ठिकाणी दोन सूचना आहे, दोन्ही ठिकाणी नाही आणि नाही यावरती क्लिक करा आणि खाली पुढील यावरती क्लिक करा. त्यानंतर निवृत्ती वेतनधारकाचे नाव, प्रकार, संस्थेचा प्रकार इत्यादी सर्व माहिती या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. सर्वात खाली जी दोन ठिकाणी सूचना दिलेल्या आहे त्या दोन्ही सूचना या ठिकाणी वाचून घ्या आणि दोन्ही सूचना समोरील रकान्यामध्ये टिक करून घ्या. त्यानंतर सर्वात खाली सादर करा यावरती क्लिक करा. पुष्टी करा याखाली जीवन प्रमाण जनरेशनसाठी तुम्ही खालील पी पी ओ क्रमांक या ठिकाणी निवडलेला आहे, तो एकदा परत बघून घ्या आणि स्कॅन करा यावरती क्लिक करा. त्यानंतर पेन्शनर व्यक्तीचा प्रत्यक्ष फोटो, लाईव्ह फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे. डोळे या ठिकाणी खालीवरती करायचे आहे. ग्रीन कलरचे संपूर्ण सर्कल या ठिकाणी होईल. सक्सेसफुली मेसेज या ठिकाणी तुम्हाला येईल आणि त्यानंतर या ठिकाणी हा मेसेज या ठिकाणी येईल, डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर केल्याबद्दल धन्यवाद. प्रमाणिक I D number या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे, पी पी ओ नंबर दाखवण्यात आलेला आहे. आपण आपले जीवन प्रमाणपत्र पोर्टल Jeevan Praman dot government dot in वर प्रमाण I D देऊन पाहू शकता. म्हणजे या साईटवर जाऊन आपल्याला हा प्रमाण I D number या ठिकाणी टाकून आपले प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्या अगोदर या ठिकाणी स्क्रीनशॉट या ठिकाणी काढून घ्या. प्रमाणिक आय डीचा नंबरचं काम तुम्हाला या ठिकाणी पडणार आहे. त्यानंतर बंद करा यावरती क्लिक करा. मित्रांनो, परत तुमच्या गुगल या पेजवर सर्च ऑप्शनमध्ये Jeevan Praman dot government dot in site या ठिकाणी टाका. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून सर्व तुम्ही या पेजवर या ठिकाणी येऊ शकता. या ठिकाणी आल्यानंतर पेन्शनर लॉग इन यावरती क्लिक करा. या ठिकाणी आता या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी स्क्रोल करून परत थोडं खाली या ठिकाणी या. या ठिकाणी आपण जो या ठिकाणी स्क्रीनशॉट काढला होता त्यावरील प्रमाण I D number या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. दिलेला कॅप्चा कॅप्चा बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि जनरेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, आलेला O T P O T P बॉक्समध्ये टाकायचा आहे. लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या समोर या ठिकाणी तुमचे नाव या ठिकाणी येईल, हा या ठिकाणी त्याच्यासमोर नाव असेल आणि या ठिकाणी डाउनलोड फाईल सर्टिफिकेट त्याखाली ग्रीन कलरमध्ये क्लिक here यावरती क्लिक करा. या ठिकाणी मित्रांनो आता तुमचे जीवन प्रमाणपत्र या ठिकाणी डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर ते ओपन करा आणि त्याची एक प्रिंट काढून घ्या. आवश्यकता पडल्यास तुम्हाला बँकेमध्ये जमा करण्याची आवश्यकता पडल्यास तुम्ही ती बँकेमध्ये सुद्धा या ठिकाणी जमा करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो आपण हयातीचे प्रमाणपत्र म्हणजे लाईफ सर्टिफिकेट कसे काढायचे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. अशाच प्रकारे नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त पेन्शनर धारकांना हा व्हिडिओ शेअर करा.